तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर हा खूप दिवसाचा व्हिडिओ आहे माझा, पोस्ट करायचा बाकी होता, कारण की जे एक्स्ट्राचे भांडे होते ते माझे घासायचे होते, कारण खूप दिवस झाले म्हणजे खराब झाले होते, त्याच्यामुळे मी घासल्या घासायला काढले होते. आणि मग त्याच्यामध्ये काही एवढे भांडे नाहीत, पण थोडेसेच आहेत, पण आपलं घासून ठेवायचे जेणेकरून ती धूळ पडते कधी कधी. कारण मी काय करते, पिठाची गोणी आणली ना तर पिठाचे ते मी त्याच्यात टाकते, म्हणून सगळं पीठ पीठ त्याच्यात झालं होतं, म्हणून मला घासायची वेळ आली ती. आता एकदा भांडे घासल्या वर्षभर काय ते न वापरण्याचे भांडे असतात म्हणून काही खराब होत नाहीत. तर मी ठेवले, तर मी बरे त्यामुळे हे करत होते.
भूक लावली.
आणि मी तुम्हाला सांगते, यूट्यूबचे व्हिडिओ मी का बंद केलेले आहेत, म्हणजे सध्या माझ्याकडं कंटेंट नाही आहेत, म्हणून म्हटलं रोजच्या रोज तेच का दाखवत राहू, जरा वेगळं काहीतरी दाखवत राहीन. आता आता मी विचार केला की मी रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट करणार आणि तुम्हाला माझे जे डेली रुटीन आहे ते तुम्हाला शेअर करणार. तुम्हाला आवडेल का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमची एक कमेंट असली ना मग मला जरा बा तर इथं प्रिशा बडबड करत होती की ती चमचा, हे तुम्हाला माहिती आहे नगरवरून चमचे आणले होते मी सगळे, म्हणजे पितळाचे चमचे आहेत तर आणले होते, ते तुम्हाला दाखवते, ते पण घासून ठेवले मी. आणि मग काहीच काम नव्हतं. आता थोडंसं आपलं जे साफसफाई आहे, आता रूम बघायचं पण चाललेलं आहे. सध्या रूम बघायचं टेन्शन आहे, म्हणून त्याच्यामुळे मला व्हिडिओ काढ म्हणजे व्हिडिओ पोस्ट करायला पण नाही. माझ्या मैत्रीण म्हटली तुझे म्हणजे तिचे मिस्टर करतायत रूमचं, तर बघूया. अजून तर फिक्स तर नाही आहे, अजून घरमालक आमचे काही बोललेले नाही आहेत, तर बघूया. आपल्या तयारीत राहावं लागेल, ते किती भाडं वाढवतील याचं काही गॅरंटी पण नाही देऊ शकत. तर इथं बघा, ही मनी आलेली आहे आपल्या इथं चपाती खायला माझ्या पाठीमागं. चला आता एवढंच मजलं चढायचंय, चल
हा मग हात नको लावू.
जबर दुधाची पिशवी ना आपण
दुधाची पिशवी अजून का खाते का ती?
चपाती खाय.
ठीक आहे, एक welcome बोल ना.
तर हां, ती आम्ही गेटपासून, आमचं घर खूप लांब आहे, थोडंसं अंतर आहे, तर गेटपासून गेट पुसून माझ्या पाठीमागं आली.
आणि ही आमच्या पाठी पाठी आली.
तिला माहिती इथं खायला देते, तिला पहिल्या मजल्यावर यायला कटाळा यायला लागला.
तिचा हात नको लावूस, खाऊ दे बिचारी, जेऊ दे ना.
अगं तिला जेवू दे ना, खाऊ दे ना, जेवताना नाही हात लावायचा.
मग ते चावते तुला, रक्त पिन तुझं.
दूध काला दिला ना म्हणजे कसं.
मम्मा, आपण मांडला नाही ती कधी.
हे बघ.
तुम्हाला पण खायचे दाबिनी? तुम्हाला पण खायचे? मम्मी, माल बघू दे ना.
हां
आमच्या पाठी पाठी आली. तिला माहितीच होतं आपण तिला जेवायला.
हात नाही लावत. चांगलं घास बघा कशी.
हाय सर्वांना सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. खूप दिवसानंतर तुमच्या भेटीला आलेले आहे. तर आताच फ्रेश वगैरे झाले. थंडी वाजते म्हणून मी टॉवेल घेतलाय, कारण थंडी जावं म्हणून. तर त्याला भांडे लावायचे, संध्याकाळची मी भांडे तशीच ठेवते, तर लावायचे आता मला. आणि तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावर बराच असा फरक झालेला आहे. तर आता आवरते पटपट. पाणी प्यायचे मला माझं सकाळचं वॉटर, गरम वॉटर. तर आता आवरते पटपट. झाडून वगैरे सर्व घेतलं स्वच्छ. सकाळ सकाळ झाडू मारला. आता आत्ता वाजलेत साडेआठ वाजलेत. सकाळ सकाळ लय थंडी असते, त्याच्यामुळं मी काय केलं आहे, टॉवेल घेतला आहे, कारण बेडमध्ये असतं फॅन चालू, तर त्याच्यामुळे बेडमध्ये मला काय जाता येत नाही. थंड थंड फॅन म्हटले की टेन्शन आहे त्याचे सध्या, म्हणून हे नाही करत आहे मी. तर चला आता मी माझं पाणी पिते, चपातीचं पीठ मळते, स्वयंपाक करते, पटपट आवरते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला आज मी एक गोष्ट शेअर करणार आहे, तर खूप महत्त्वाची आहे. लय दिवस झालं म्हटलं सांगा ना, एवढा महिना खूप टेन्शनमध्ये, दोन तीन महिने खूप टेन्शनाचे चाललेले आहेत. तर त्याच्या भविष्यामध्ये चेहरा पण एकदम असा हे झाला आहे, थोडासा गोरा गोरा, थोडेसे आहेत काय जातील. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडते पटपट, मग मी सांगते.